नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, आज आपण आलो आहोत डोंबिवली येथील पलावा सिटीमध्ये, पलावा सिटी फेस 2. मित्रांनो, अतिशय सुंदर असे हे शहर आहे. लोढा ग्रुपने वसवलेलं सुंदर असं हे शहर आहे. आधुनिकता आणि निसर्ग यांचा सुंदर असा मिलाप आपण पाहू शकता. उंच उंच गगनचुंबी अशा इमारती आणि बाजूला वसवलेले घनदाट असे हे जंगल, वसवण्यात आलेले बगीचे, सुंदर अशी झाडे, विविध प्रकारची फुलझाडे, अगदी आकाशाला गवसणी घालणाऱ्या अशा ह्या इमारती आपण पाहू शकता. विविध प्रकारची फुलझाडं, अनेक उद्याने वसवली आहेत. मानवनिर्मित जंगले तयार करण्यात आली आहेत. सुंदर अशी ही उद्याने लहान मुलांसाठी, सर्वांसाठी, जॉगिंगसाठी अतिशय सुंदर अशी ही ठिकाण. मित्रांनो, आपण जर सिनियर सिटीजन असाल तर राहण्यासाठी एक उत्तम अशी ही सिटी आहे. इथे विरंगुळ्यासाठी आणि मन रमवण्यासाठी अनेक सुंदर असे बाग बगीचे, थिएटर्स येथे अवेलेबल आहेत. आपण पाहू शकता विविध प्रकारची फुले, विविध प्रकारच्या फुलझाडांनी बगीचे सजवलेले आहेत. आपल्याला जणू कोकणात किंवा आपल्या गावी जाण्याचा अनुभूती येथे मिळू शकते. आम्ही सहकुटुंब आजूबाजूच्या परिसराला भेट दिली होती. सुंदर असे उद्यानं, फुलझाडांनी सजवलेली अशी ही उद्यानं. विविध प्रकारची फुले, फुलावर हळूवार बागडणारी फुलपाखरे, निसर्गाचा सुंदर असा देखावा येथे आपण पाहू शकतो. विकसित केलेली उद्यानं, मानवनिर्मित जंगलच म्हणता येतील, आपण पाहू शकता. सुंदर अशी ही विविध प्रकारची फुलझाडे लावण्यात आली आहेत. सावली देणारे वृक्ष लावण्यात आलेले आहेत. मुलांना खेळण्यासाठी तयार केलेले हे बगीचे आहेत. या बगीच्यामध्ये जाता जाता आमची किलबिल परिवारही मोठ्या उत्साहाने खेळू लागली आहेत. आजूबाजूचा डोंगराळ परिसर, फुलझाडे आपण पाहू शकता. मुलांसाठी खेळण्यासाठी, बागडण्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. आजूबाजूला गगनचुंबी अशा इमारती आणि त्याच्या बाजूलाच निसर्गाचा सुंदर असा आविष्कार, मानवनिर्मित आविष्कार, नदीच्या बाजूलाच वसवलेले हे शहर आहे. सोयीसुविधा युक्त असे हे शहर आहे. आपण पाहू शकता वसवलेले सुंदर बगीचे, विविध प्रकारची झाडे, गवताचे विविध प्रकार, फुलांचे विविध प्रकार, विविध प्रकारची फुलझाडे. तुम्ही जर इथे गेलात तर परत येऊ नये असं वाटतंय. असा हा सुंदर परिसर मुलांसाठी खेळण्यासाठी खूपच सुंदर असा हा परिसर. मित्रांनो, निसर्गाचा आणि मानवनिर्मित वस्तूंचा सुंदर असा मेळ इथे आपल्याला पाहता येईल. सुंदर असा हा परिसर. स्वच्छतेच्या बाबतीत म्हणाल तर पहिला क्रमांक देता येईल. साफसुथरा असा हा परिसर आमच्या बच्चे कंपनीसाठी खेळण्याचा खूप आनंद देणारा असा परिवार, असा हा परिसर. आजूबाजूचा जर परिसर बघितला, म्हणजे जी पलावा सिटी वसवली आहे त्याच्या आजूबाजूला जर बघितला तर आपल्याला गावाला आल्याची अनुभूती मिळेल.
आम्ही संध्याकाळी येथे भेट दिली होती, त्याच्यामुळे सूर्य अस्ताला जातानाची ही दृश्य मोहक अशी दृश्य. विविध प्रकारचे वृक्ष आपण पाहू शकता. अगदी खुशीने बागडणारी आमची बच्चे कंपनी. आजूबाजूची हिरवळ पाहताच आपलं मन मोहून जातं. विविध प्रकारचे वृक्ष, हा निसर्ग जणू आपल्याला साथ घालवतो आहे आणि आपण त्यात बागडतो आहोत असं आपल्याला वाटतंय. निसर्गाचं अगदी मोहक रूप येथे आपल्याला पाहता येईल. लहान मुलांना खेळण्यासाठी तर एक उत्तम पर्याय आहे. जर तुम्ही मुंबई महानगराच्या आजूबाजूच्या परिसरात राहत असाल तर या परिसराला नक्की भेट द्या. जर तुम्हाला जमलं तर येथे घरी घेऊ शकता. अगदी माफक दरात येथे घरं अवेलेबल आहेत. सुंदर अशी झाडे, सुंदर असा हा आजूबाजूचा परिसर. जसजशी संध्याकाळ होत जात होती तशी तशी लोकांची गर्दी होत होती. ते लोकांनी फार मोठ्या प्रमाणात गर्दी होताना दिसत होती. अगदी नदीच्या बाजूला वसवलेले एक शहरच म्हणता येईल. असंख्य घरं अवेलेबल आहेत तिथे. निसर्गाचं मोहक रूप पाहताना आजूबाजूला लावलेली झाडे आणि वृक्षसंपदा यामुळे अतिशय थंडगार आल्हाददायक वातावरण येथे निर्माण झालेलं आहे. पण नदी किनारी आलो आहोत, आता नदी काठावरती आलो आहोत. सुरक्षेच्या कारणास्तव येथे भिंत घालण्यात आली आहे, परंतु सुंदर असा हा परिसर. नदीच्या पलीकडे आपण पाहू शकता, आपल्या गावाला जशी शेतीचा परिसर आहे त्याप्रमाणे परिसर आहे.
निसर्गामध्ये उपलब्ध असलेल्या साधनसंपत्तीचा पुरेपूर असा वापर करण्यात आलेला आहे. इथे निसर्गामध्ये जे काही आहे ते सुंदररित्या मांडण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. बच्चे कंपनीची तर मजा खूपच न्यारी होती अतिशय. आपण पाहू शकता अस्ताला जाणारा सूर्य. आणि मजा करणारी ही मुलं.
चला पुढे.
मित्रांनो, तुम्ही जर कधी इकडे आलात तर नक्की भेट द्या. विविध प्रकारच्या फुलपाखरे, विविध प्रकारचे पक्ष्यांचा येथे अधिवास आहे. आपण पाहू शकता निसर्गाचं मनमोहक असं रूप, अस्ताला जाणारा सूर्य, बाजूला वाहणारी नदी, नदीचं पात्र आणि नदीमधील स्वच्छ सुंदर असं पाणी. प्रत्येकाला हवा हवा असा निसर्ग, सुंदर अशी नदी, खळखळ वाहणारं पाणी, खळखळ वाहणारं सुंदर असं पाणी, आजूबाजूला बागडणारी मुलं, सुट्टीच्या निमित्ताने आपला आनंद साजरा करणारी ही मुलं, मुलांचे पालक आणि इतर परिवार. आपण पाहू शकता असंख्य प्रकारचे वृक्ष इथे लावण्यात आले आहेत. मला वाटतं अजून 5 ते 10 वर्षांनी एक सुंदर असं घनदाट जंगल येथे निर्माण होईल. मित्रांनो, तुम्ही जर आजूबाजूच्या परिसरात राहत असाल तर नक्की या. फार मोठ्या प्रमाणात येथे घरही अवेलेबल आहेत. अगदी माफक, तुम्हाला तुमच्या खिशाला परवडेल अशा किमतीची घरं येथे अवेलेबल आहेत. तुमचे जर कोणी नातेवाईक इथे राहत असेल तर तुम्ही पाहू शकता विविध प्रकारची सुंदर अशी झाडे लावलेली आहेत. मी मगाशीच म्हटलं होतं, आधुनिकता आणि निसर्ग यांचा सुंदर असा मेळ येथे करण्यात आलेला आहे. मानवनिर्मित नदी तयार करण्याचं कामही तिथे चाललेलं आहे.
आजूबाजूचे डोंगर, नद्या येथून सहजपणे पाहता येतील.
पाणी होतं.
मित्रांनो, तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि निसर्गाच्या सानिध्यात, निसर्गाच्या अंगाखांद्यावर खेळण्यासाठी तुम्ही या सिटीला नक्की भेट द्या. आपण जर कोकण आणि आजूबाजूच्या परिसरात राहत असेल, आपल्यासाठी हे नवीन नाही, पण शहरात राहून जर गावचा अनुभव घ्यायचा असेल, जर निसर्गाचा अनुभव घ्यायचा असेल तर या परिसराला नक्की भेट द्या. जास्तीत जास्त लोकांनी हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आतापर्यंत तुम्ही प्रेम दिलं असंच प्रेम देत राहा. धन्यवाद, आभार, thank you.